व्हिस्कीचं पेग रिचवत आणि बिअरच्या सळसळत्या फेसाचा आनंद घेत नव्या वर्षाचे स्वागत करणाऱ्यांना आता चिंता करण्याचे कारण नाही, कारण दरवर्षीप्रमाणे यंदाही 31 डिसेंबर रोजी मुंबईसह अवघ्या राज्यभरात हॉटेल, रेस्टॉरंट, बार पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यास गृह विभागाने परवानगी दिली आहे. गृह विभागाची ही परवानगी म्हणजे तळीरामांसाठी आनंदाची पर्वणी असणार आहे. नव्या वर्षाच्या स्वागताचे वेध लागले आहेत. एरवी रात्री 1:30पर्यंत हॉटेल, बार सुरू ठेवण्यास परवानगी आहे. मात्र 24, 25 आणि 31 डिसेंबर या 3 दिवशी पहाटे 5 वाजेपर्यंत permit room, orchestra bar, beer bar सुरू ठेवण्यास परवानगी मिळाली आहे. शहरी भागात पहाटे 5पर्यंत तर ग्रामीण भागात 1 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. तसेच या तिन्ही दिवशी शहरी भागात वाईन शॉप रात्री 1 वाजेपर्यंत तर ग्रामीण भागात रात्री 11पर्यंत खुली राहणार आहेत. खुल्या जागी होणाऱ्या संगीत रजनीसाठी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत परवानगी देण्यात येणार असल्याने नवीन वर्षाचा जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र सार्वजनिक शांतता, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवल्यास दिलेली वेळ शिथिल करण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. दरम्यान 31 डिसेंबरच्या निमित्ताने अवैध दारू विक्रीवर राज्य उत्पादन शुल्क आणि पोलीस विभागाच्या पथकांचे लक्ष असणार आहे. तसेच दारू पिऊन वाहन चालवताना आढळले तर तळीरामांना नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी पोलीस कोठडीची हवा खावी लागणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.